केलेली असते. कलाकारांना आता मी म्हटलं मोकळा श्वासचं उदाहरण द्यायचं झालं तर मृण्मयी देशपांडे, तेव्हा काही तिने नटसम्राट वगैरे केलेलं नव्हतं. मला म्हणाली, ताई मी ह्या रोलसाठी काय तयारी करू? मी तिला म्हटलं मिनिमम 65 वेळा ही स्क्रिप्ट नुसती वाच, कारण प्रत्येक वाचनामध्ये तुला त्यातून एक नवीन मुद्दा तुझ्या निदर्शनाला येणार आहे आणि त्यातूनच तुला कळणार आहे की आपला अभिनय कसा असला पाहिजे आणि किती कसदार तो तऱ्हेने करता येईल. अशाच तऱ्हेने मी आणि सुरेश आम्ही नेहमीच कुठल्याही फिल्मचं चित्रीकरण करण्याच्या आधीची जी प्रोसेस आहे मी त्याला खूप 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 महत्त्व देते. कारण का जर तुम्हाला तुमचं पैशांचं नियोजन हे व्यवस्थित तऱ्हेने करायचं असेल तर ह्या सगळ्या प्रोसेसला सगळ्यात पहिल्यांदा महत्त्व दिलं गेलं पाहिजे. आत्ताचा मी चित्रपट केला जन्मऋण, त्याच्यासाठी मी आणि सुरेश आम्ही श्रीवर्धनला जाऊन आलो, आम्ही दापोलीला जाऊन आलो, आम्ही तिथे 2-2 3-3 दिवस राहिलो. प्रत्येक चप्पा चप्पा आम्ही छान मारला, त्यातलं आम्हाला काय घ्यायचं आहे, कुठला सीन मला कुठे करायचा आहे. आणि माझ्या नशिबाने मला ह्याच्यासारखी म्हणा मकरंद अनासपुरेंनी माझ्याकडे 4 चित्रपट केले. मला नेहमीच प्रतीक्षा लोणकर असेल, शरद पोंक्षे असतील, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर कामं केलेले आहेत. आणि दामिनीपासूनची जर मी गिनती करायची म्हटली तर असा एकही माणूस मिळणार नाही ज्यांनी माझ्याकडे काम केलं नाही. सो त्यामुळे every person, every character, right from cinematographer to every person must know की आपण तिकडे जाऊन काय करणार आहेत. इथे राहुल बसलेले आहेत माझ्यासमोर, म्युझिकचे ते तज्ज्ञ आहेत. राहुल, तुम्ही सांगाल मला की कुठलाही चित्रपट करताना त्यातली गाणी असतील त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रिप्ट हे वाचावंच लागतं, त्याच्याशिवाय तुम्ही तो दर्द त्यातला तुमच्या गाण्यातून देऊच शकणार नाही. त्यामुळे कुठलंही जे असतं हे पहिल्या दिवशी सेटवर गेल्यानंतर मी काय सूचना देते, तर पहिल्या दिवशी सेटवर गेल्यानंतर माझं ठरलेलं असतं की माझे आजचे हे एवढे सीन्स आहेत, या सीनसाठी माझ्या आर्ट डायरेक्टरला पहिल्याचपासून माहिती असतं की हे काय काय लागलं गेलं पाहिजे. सिनेमॅटोग्राफरला माहिती असतं की आपण पहिला सीन कुठला घेऊया सुरेश, आपण इथे करूया, आपण तिथे करूया, आपण इथे कॅमेरा ठेवूया, आपण हे करूया. आम्ही आत्ताचं जेव्हा शूटिंग केलं तेव्हा आम्ही दापोलीला पण अगोदर 2 दिवस गेलेलो होतो, त्याच्या आधी पण जाऊन बघून आलेलो होतो. सुरेश मला म्हणाला, नाही कांचनजी ही वॉल मला पांढरी नको आहे. ओके सुरेश, तुला कुठला रंग पाहिजे इकडे? हा चालेल, हा चालेल, नाही हा पाहिजे. आता तर स्कायकॅम आलेले आहेत, त्याच्यामुळे वरनं असा आपण कॅमेरा घेतो. ते कौलारू घर जे होतं त्याच्या पुढची आपण काय पडवी म्हणतो त्याच्यावरती नव्हते, त्याच्यावर फक्त पत्रे होते. तर मी म्हटलं नाही, ते चांगलं दिसणार नाही. सो त्याच्या आधी जाऊन आम्ही 2 दिवस त्याच्यावरती कौलं टाकून घेतली, आतमधले जे काही रंग बदलायचे होते ते बदलले, त्याच्या घरांची जी त्यांची जी काही ठेवलेलं फर्निचर होतं ते काढून टाकून मला जे काय हवं होतं ते त्यामध्ये मी स्थापित केलं. सो it's तयारी is not just first day. Very first day is the दिग्दर्शक, he has to be firm about की बाबा मी पहिला सीन काय घेणार आहे. त्याच्या सगळ्याच्या सूचना सगळ्यांना मिळालेल्या असल्या पाहिजेत. कुणी काय काय कपडे घालायचे हे पण अगदी सीन वाईज माझ्याकडे लिहिलेलं असतं, कारण मला आयत्या वेळेला कुठलाही गोंधळ चालत नाही. सो त्यामुळे असं व्हेरी फर्स्ट डेला मी काय करते, तर व्हेरी फर्स्ट डेला I am there to say full lights, camera, sound and action. हे एवढंच फर्स्ट डेचं काम असतं माझं.